हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा, जल्लोषाचा इंद्रधनू तू, पसर तू बहुदिशा, क्षितिजाच्या तू शाईनी रे.
दोन हजार चोवीसचा माझा एकंदरीत राज्यसेवेचा सहावा मुख्य आणि पाचवा सलग इंटरव्ह्यू होता. यामधून आज माझी महाराष्ट्रातून बारावी रँक आली आहे आणि एन टी सी प्रवर्गातून मी फर्स्ट आलेलो आहे. आणि जे काही माझं सुरुवातीपासूनचं स्वप्न होतं की पोलीस खात्यातील एम पी सीद्वारे भरलं जाणारं सर्वोच्च पद असणारं डी वाय एस पी.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.